अक्षय शिंदेवर गोळ्या झाडणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदेंचा जबाब समोर आलाय. अक्षय शिंदेनं ताब्यात घेतल्यानंतर जाऊ देण्याची गळ घातल्याचं त्यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. तसंच शिवीगाळ करत त्यानं पिस्तूल हिसकावली आणि गोळीबार केल्याचंही त्यांनी आपल्या जबाबामध्ये नमूद केलंय. दरम्यान अक्षय शिंदेवर गोळ्या झाडणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sanjay Shinde यांनी आपल्या जबाबात नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात. ताब्यात घेतल्यानंतर अक्षय शिंदेकडून जाऊ देण्याची विनंती करण्यात आली. Akshay Shinde शिवीगाळही करत होता. एपीआय निलेश मोरेंसोबत अक्षय शिंदेची झटापट झाली. झटापटीत पिस्तूल लोड होऊन गोळी फायर झाली. गोळीबारात एपीआय निलेश मोरे जखमी झाले. अक्षयनं बंदूक हिसकावत 2 गोळ्या झाडल्या. सुदैवानं त्या कुणाला लागल्या नाही. एकालाही जिवंत सोडणार नसल्याची अक्षयनं धमकी दिल्याचं यांनी जबाबामध्ये म्हटलंय. आणखी गोळ्या झाडण्याच्या तयारीत असताना अक्षयवर गोळी चालवली. गोळी लागल्यानंतर Akshay Shinde जखमी होऊन खाली पडला.